Audio Jungle. Audio Jungle.
हिंगोलीच्या व्यापाऱ्यांची तीन कोटी तेरा लाख रुपयाची फसवणूक, अकोला येथील चौघा जणांवर हिंगोली शहर पोलिसात गुन्हा दाखल. हिंगोली येथील भुसार व्यापाऱ्यांचा शेतीमाल खरेदी करून तीन कोटी तेरा लाख रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी अकोला येथील चार व्यापाऱ्यावर हिंगोली शहर पोलीस ठाण्यात काल दिनांक एकतीस मे रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपविण्यात आला आहे. हिंगोली येथील लक्ष्मी नारायण यांच्या भुसार दुकानातून अकोला येथील चार व्यापाऱ्यांनी एक कोटी बासष्ट लाख रुपये तर त्यांचे वडील दामोदर मोतीलाल मुंदडा यांच्या दुकानातून एक कोटी पन्नास लाख रुपयाचा शेतीमाल खरेदी केला. यामध्ये सोयाबीन, तूर, हरभरा आदीचा समावेश आहे. एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस ते तेरा मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत अकोला येथील व्यापाऱ्यांनी तीन कोटी तेरा लाख रुपयाचा शेतीमाल खरेदी केला. मात्र सदर शेतीमालाचे पैसे त्यांनी मुंदडा यांना एका महिन्यात दिलेले नाही. त्यानंतर मुंदडा यांनी सदर रकमेबाबत अकोला येथील व्यापाऱ्याकडे पाठपुरावा केला होता. मात्र प्रत्येक वेळी त्यांच्याकडून टाळाटाळ केली केली जाऊ लागली होती. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच लक्ष्मी नारायण मुंदडा यांनी काल हिंगोली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी मनीष विजयकुमार कोटेजा जैन राहणार अकोला, मोहिनी आशिष दोरकर आशिष दोरकर राहणार औद्योगिक वसाहत अकोला, शैलेश उद्योग गोडाऊनचे मालक नरेंद्र भाला राहणार औद्योगिक वसाहत अकोला यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपविला असून पोलीस निरीक्षक डॉक्टर एन बी काशीकर व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास सोनवणे पुढील तपास करीत आहेत, अशी माहिती शहर पोलीस स्टेशनकडून आज दिनांक एक जून रोजी सकाळी आठ वाजता प्राप्त झाली आहे.